इथं सकाळी सकाळी झालेली आहे सुरुवात. आता सकाळची वाजलेली आहे 7 आणि 7 वाजता मग मी घातली रांगोळी अंगणामध्ये. छान अंगण स्वच्छ करून घेतलं. आज आहे वटपौर्णिमा, तर वटपौर्णिमेनिमित्त मी अशी सुंदर अशी ही रांगोळी काढली होती. तर कशी आहे माझी रांगोळी, तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. तर मी आज उंबरठ्याला लेपन करून घेतलं, दरवाजामध्ये स्वच्छता करून घेतली पूर्णपणे. आणि आज पौर्णिमा पण होती, तर मी म्हटलं चला आज उंबरठ्याला लेपनही करायचं. आणि मी काही तुमच्याबरोबर उंबरठ्याच्या लेपनचा व्हिडिओ नाही शेअर केला, कारण मी कालच्या व्हिडिओमध्ये पण शेअर केलेला आहे लेपन उंबरठ्याचं, गुरुवार होता तर. तर मग आता मी म्हटलं चला आपण आता रांगोळीच दाखवूया डायरेक्ट. आज छान अशी सुंदर सुरेख अशी रांगोळी काढून घेतली मी अंगणामध्ये. आणि माझा आज रांगोळी काढण्यातच बराचसा वेळ गेलेला होता. त्यानंतर मग मी बाकीचीही कामं करायची होते मला. मी देवपूजा आटोपून घेतली, पूजा वगैरे सर्व छान अशी सुंदर रांगोळी देवाजवळ पण काढून घेतली आणि देवाची पण पूजा करून नित्यसेवा आटोपून घेतली. नित्यसेवा पण करायची होती आणि कुंकुमार्चन पण करायचं होतं अन्नपूर्णा मातेला. आज पौर्णिमा असल्यामुळे तर मग मी कुंकुमार्चनही करून घेतलं आणि अशी सुंदर अशी रांगोळी पण काढून घेतली. दाराची उंबरठ्याची पूजा केली, दरवाजाची पूजा केली आणि दरवाजावर पण छान सुंदर अशी स्वस्तिक काढून घेतली. हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आज मी रुपाली आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या माझ्या सर्व मैत्रिणींना मनपूर्वक शुभेच्छा. तर आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेनिमित्त मी इथे काढलेली आहे छान अशी रांगोळी. तुम्ही बघितली का? आणि बघितली असेल, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमो.
तर इथं मग मी आज अन्नपूर्णा मातेला कुंकुमार्चन पण करून घेतलं आणि पौर्णिमा होती, पौर्णिमेला कुंकुमार्चन करायचं महत्त्व असते. आणि जेव्हा आपण हे देवी लक्ष्मीला किंवा अन्नपूर्णा मातेला किंवा श्रीयंत्राला कुंकुमार्चन करतो, हे खूप चांगलं असते. त्यानंतर मग माझी पूजा वगैरे आटोपल्यावर ही बघा आजची आहे देवपूजा. तर इथे मी सर्व पूजा वगैरे करून घेतली आणि देवाजवळ रांगोळी काढून घेतली. त्यानंतर आली मी इथे किचनमध्ये आणि किचनमध्ये आल्यानंतर मग मी गॅसची शेगडी स्वच्छ करून घेतली. शेगडी छान स्वच्छ केल्यानंतर शेगडीची पण पूजा करून घ्यायची होती, कारण तसं तर आपण रोजच हळदी कुंकू वाहून नैवेद्य ठेवूनच आपण स्वयंपाकाला लागतो शेगडीचा पूजा केल्यावर. पण आज विशेष म्हणजे आज होती पौर्णिमा, तर पौर्णिमेला मी काही छोटे छोटे उपाय करत असते. तर हे बघा आज मी काढणार आहे आपलं याच्यावर शेगडीवर स्वस्तिक. तर ती स्वस्तिक सर्वात आधी मी इथे तूप घेतलं आणि तुपाचं बोट घेऊन स्वस्तिक काढून घेते. इथं शेगडीवर एक स्वस्तिक काढते आणि त्यानंतर मग एक गॅसच्या ओट्यावर आपलं भिंतीवर पण एक स्वस्तिक काढून घेणार.
तुपाच्या बोटानी. आणि त्यानंतर मग आता इथे ठिपके पण लावून घेते तुपाचेच. त्यानंतर घेणार आहे कुंकू. मग त्याच स्वस्तिकवर मी कुंकाचा बोट फिरवते, कुंकाने पण काढून घेते आणि हळदी कुंकाने हळदीने पण काढून घेते, किंवा आपण हळदी कुंकू एकत्र करून दोन्ही मिक्स करून पण काढू शकतो. तर मग मी इथे वेगवेगळं कुंकू घेतलं आणि हळद घेतली आणि इथे स्वस्तिक काढून घेतली, एक खाली आणि एक भिंतीवर, आणि तिथे करून घेतली मग पूजा. त्यानंतर मग अन्नपूर्णा मातेला नैवेद्य ठेवला आणि अन्नपूर्णा मातेचा मंत्र म्हटला. आणि त्यानंतर अन्नपूर्णा मातेचा मंत्र हा माझ्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, तर तो मी नक्की तुमच्यापर्यंत शेअर करणार, मला शक्य होईल त्या दिवशी. तर इथे हे बघा, इथे झालेली आहे माझी शेगडीची पूजा. शेगडीची पूजा आटोपल्यानंतर शेगडीला ठेवला मी नैवेद्य आणि नमस्कार करून मग बाकीच्या कामाला लागले. इथे अन्नपूर्णा मातेला केला नमस्कार. आणखी बाकीचेही मला थोडेफार हे जे करायचे होते, आपले उपाय करायचे होते, ते पण मी पटापट करून घेतले, कारण आज होती वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेची पूजा पण 10:30 वाजेपर्यंतच होती, शुभमुहूर्त. तर मला आटोपायचं होतं पटापट, मग मी लवकर लवकरच केलं आणि थोडक्यातच तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. इथे पूर्ण डीपमध्ये शेअर नाही करू शकली, हळूहळू मी तुमच्याबरोबर डीपमध्ये शेअर करण्याचा प्रयत्न करणार. तर आता चला मग आता इथे मी तयार झालेले आहे वडाची पूजा करायला. तर हे बघा, असं आहे माझं आजचं लूक. अशा प्रकारे मी तयारी केलेली आहे आणि माझ्याकडून सर्व मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या परत शुभेच्छा. आणि बघा, माझं हे आजचं साधं सिंपल असं लूक आहे, कारण आज वेळ कमी होता तयारी करायला, मेकअप वगैरे करायला, कारण पूजाचंही महत्त्व असते, पूजेच्या दिवशी पूजेचं जास्त महत्त्व असते. तर मी म्हटलं चला आता 10:30 वाजेपर्यंत आपली पूजाही झाली पाहिजे. तर मग मी निघाली वडाची पूजा करायला. तर इथे मी माझी छोटीशी आरती वगैरे काढून घेतली, आंबे आणि सर्व साहित्य सोबत घेतलं, मुलांना पण सोबत घेतलं आणि मग गेली वडाची पूजा करायला. तर इथे जाऊन बघते तर काय, मला तर वाटलं होतं की भरपूर गर्दी असणार झाडाजवळ, पण एकही बाई आलेली नव्हती पूजेला. तर मला आता असं वाटत होतं की मी एकटीच कशी काय आली, का मला एकटीलाच महत्त्व आहे की काय मुहूर्ताचं. तर आणखी मला बाया बघून हसतही होत्या काही, की बा ही इतक्या लवकर आली तयारी करून, म्हणून असं त्यांच्या विचार, आता त्यांचे आपापले विचार बायकांचे. तर मग मी आले इथे पूजा करून घेतली. जाऊ द्या म्हटलं, आपल्याला बायकांचं काय करायचं, आपण आपल्या जे आपलं महत्त्व आहे तेच आपण हे करायचं, पूर्ण करायचं. तर मग इथे मी पूजा केली आणि वडाला 7 फेरे मारून घेतले, धागा गुंडाळून घेतला. तर इथे थोडीशी हे सिमेंट निघालेलं होतं ओट्याचं, हळूहळू चालावं लागत होतं, भीती वाटत होती. तर हे बघा, आता इथे मी मस्तपैकी वडाची पूजा केली आणि त्यानंतर मग आले परत घरी.
नाही, 25च्या पुढे गेलं.
आणि घरी परत आल्यानंतर मग
हा.
शेवटी शेवटी गेलं होतं मे.
मिस्टरांचे पण पाय धुतले, त्यांना पण औक्षवण केलं, टिक्का वगैरे लावला, प्रसाद घेतला.
पण जून 25च्या पुढे गेलं जूनमध्ये.
कारण याचंही खूप महत्त्व असते.
तरी भिजलो.
ज्या दिवशी वटपौर्णिमा असते त्या दिवशी आपण मिस्टरांचे पाय धुतले पाहिजे, त्यांना नमस्कार केला पाहिजे, कारण हा उपवास आपण त्यांच्या उदंड आयुष्यासाठीच करत असतो. तर मग इथे चालू होतं मिस्टरांची गंमत करणं माझ्याशी, का तू असं कर तसं कर बा म्हणून पाय धुतय, तू पाय धुवत आहे असं तसं. आणि मुलांचीही अशी मजाक सुरू होती, मुलं पण मजा करत होते माझ्यासोबत. तर आपण जे आपली भारतीय परंपरा आहे ती तर आपण निभवतोच. तर हे बघा आता इथे मी अशा प्रकारे ओवाळलं मिस्टरांना. तर ते म्हणत होते तू सोन्याने ओवाळत आहे, तर मग मला सोनं देत आहे की काय असं वाटत आहे, अशी गंमत करत होते. त्यानंतर मग मी औक्षवण पण करून घेतलं त्यांना. तर हे बघा इथे आता आरतीनं ओवाळून घेतलं. हे आहे आपली भारतीय परंपरा, ही तर आपल्याला जपायलाच पाहिजे. तर अशा प्रकारे मी मिस्टरांना ओवाळत आहे. आणि त्यानंतर मला पटकन स्वयंपाकही करायचा होता, स्वयंपाकालाही मला उशीर झाला होता. तर मी मिस्टरांना ओवाळल्यानंतर गेली स्वयंपाक करायला. तर इथे आता पटकन स्वयंपाकही करून घेते. तर सर्वांना प्रसाद दिला, वडाची पूजा करून आल्या आल्या लगेच मिस्टरांना ओवाळून घेतलं. तर हे बघा आता नमस्कार करून घेते. मला उभ्यानं नमस्कार नाही करता येत, पायाचा प्रॉब्लेम असल्यामुळे मग मी खाली बसूनच नमस्कार केला. तर आता इथे मी पटकन पुरण टाकते. आज पुरणाच्या पोळीचा आणि आंब्याच्या रसाचा खूप नैवेद्याचा महत्त्व असते. तर मग मी इथे पुरण टाकून घेतलं आणि एक साईडला पुरण लावलं, भात वगैरे पटापट स्वयंपाकाची तयारी केली. आम्ही दोघीही बहिणींनी मिळून, माझी लहान बहीण आणि मी दोघींनी मिळून आम्ही पुरण आणि स्वयंपाक करून घेतला. पुरणाचा पूर्ण साग्रसंगीत असा स्वयंपाक केला होता आज, छान मस्त. इथे पुरण शिजल्यानंतर मग पुरण यंत्रामधून काढून घेतलं, वाटून घेतलं आणि त्यानंतर मग त्याला पाकवून घेतलं. आमच्याकडे अशी पुरण करण्याची ही पद्धत आहे, आम्ही अशाच पद्धतीने पुरण करत असतो. तर आता इथे साखर टाकून मी पुरण पाकवून घेतलेलं आहे. डाळ वाटून घेतल्यानंतर शिजलेली डाळ वाटून घेतली, त्यामध्ये घालून घेतली साखर आणि अशा पद्धतीने पुरण पाकवत आहे. हे छान असं शिजू द्यायचं खतखत मस्तपैकी, घट्टसर येते हळूहळू हे पुरण. आणि यामध्ये टाकली थोडीशी विलायची पूड. तर अशा प्रकारे माझं पुरण झालेलं आहे तयार. आणि पुरण तयार झाल्यानंतर बाकीही इकडे स्वयंपाक करणं सुरू होतं. तर पटकन आम्ही भाजी पण करून घेतली, कढी करून घेतली आणि भजीची तयारी केली. इथे मग मी भजे पण काढून घेतले एक साईडला.
तर इथे मस्तपैकी भरपूर कांदे घालून भजे केले होते, छान झाले होते भजे. तर इथे मी अशी कांदे भज्याची पण रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार. आज तर मला शक्य नाही झालं की प्रत्येक रेसिपी शेअर करणं. तर इथे मस्तपैकी आमचा स्वयंपाक होत आलेला आहे आणि स्वयंपाक झाल्यानंतर सगळ्यात शेवटी मग मी भजे काढले आणि माझ्या बहिणीने केल्या पुरणपोळ्या. तर आम्ही सर्व स्वयंपाक करून घेतला, देवाला नैवेद्य पण काढून घेतला आणि देवाला नैवेद्य दिल्यानंतर मग आम्ही पण उपवास सोडून घेतला. आमच्याकडे वडाची पूजा झाली की दुपारी उपवास सोडण्याची पद्धत आहे. तर ही इथे माझी बहीण पण छान अशा पुरणाच्या पोळ्या करून घेत आहे. हे बघा, तिच्या पोळ्या सुरू आहे. तिला व्हिडिओमध्ये यायचं नसते म्हणून मी तिला दाखवत नाही जास्त करून, एखाद्या वेळेसच दाखवते. आणि बघा, हे बघा तिच्या पोळ्या करायची पद्धत. अशा प्रकारे ती पुरण टाकून वाटीने कट करून घेते आणि अशी छान अशी मस्त मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी तयार करते. तिच्या हातच्या पोळ्या खूप छान होतात, आम्हाला सर्वांना आवडतात. खूप सुंदर पोळ्या करते माझी बहीण. आणि मी तिची डिटेलमध्ये पण रेसिपी शेअर करणार आहे पोळ्याची. तर आज तर आम्हाला काही शक्यच नव्हतं पूर्ण डिटेलमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणं. तर इथे झालेला आहे पूर्ण स्वयंपाक रेडी अशा पद्धतीने. हे बघा, कढी, भाजी, आंब्याचा रस, भजे, भात, पापड आणि पुरणपोळी. तर हा पूर्ण साग्रसंगीत असा स्वयंपाक झालेला आहे तयार. तर या मग सगळ्यांनी जेवण करायला. कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? तर आम्ही सर्वांनी आता इथे जेवण करून घेतो देवाला नैवेद्य दिल्यानंतर. तर परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.